छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक सिंहासन रायगड किल्ल्यावर होते. हे सिंहासन अत्यंत भव्य आणि सुवर्णाने मढवलेले होते. शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर पार पडला आणि त्यावेळी त्यांनी या सुवर्ण सिंहासनावर बसून हिंदवी स्वराज्याचे छत्रपती म्हणून शपथ घेतली. सिंहासन हे पूर्णपणे सोन्याने मढवलेले होते. त्याचे वजन सुमारे 1250 किलो असल्याचे मानले जाते, ज्यामुळे त्याची भव्यता अधिकच वाढली होती. सिंहासनाच्या चोहीकडे सिंहाचे नक्षीकाम होते. हे सिंह शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जात. सिंहासनाच्या वर छत्र किंवा झाकणासारखा भाग होता, जो महाराजांच्या राजेशाही प्रतीकांचे दर्शन घडवत होता. सिंहासनाभोवती मोत्यांच्या माळा, रेशमी वस्त्र आणि रत्नजडित सजावट होती. यामुळे सिंहासन केवळ राजेशाही नव्हे तर दैवी प्रतीकही वाटायचे. हे सिंहासन रायगड किल्ल्यावर जगदीश्वर मंदिराजवळ दरबारात ठेवले होते. या ठिकाणी महाराज आपल्या मावळ्यांसोबत महत्त्वाचे निर्णय घेत असत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे राजाराम भंडारी नावाच्या कुशल कारागिराने तयार केले होते. राजाराम भंडारी हे सुवर्णकाम आणि धातुकामात अत्यंत निपुण होते. त्यांच्या नेतृत्वाखालील कारागिरांनी शिव